सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी amravati महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शहर आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेमार्फत अवैध गावठी हातभट्टी दारू निर्मिती व विक्री विरोधात विशेष मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान पोलीस स्टेशन नांदगाव पेठ हद्दीतील ग्राम शेंदोळा बुद्रुक येथील पारधी बेड्यावर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी दात्या जयप्रकाश भोसले वयवर्ष चाळीस आणि दोन महिला या अवैधरित्या गावठी दारू निर्मिती करताना आढळून आले. पोलिसांनी या कार्यवाहीत सातशे पन्नास लिटर मोहम्मद सडवा, तीनशे पन्नास लिटर गावठी हातभट्टी दारू आणि दारू निर्मितीसाठी लागणारे साहित्य असा एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान दुसरी कार्यवाही पोलीस स्टेशन गाडगेनगर हद्दीतील वलगाव रोडवरील ऑर्किड शाळेच्या मागील नाल्याजवळ करण्यात आली. येथे राज रामनाथ वाघमारे वयवर्ष पंचवीस राहणार नवसारी या अवैधरित्या गावठी दारू तयार करताना मिळून आले. या ठिकाणाहून बाराशे लिटर मोहम्मद सडवा, दोनशे लिटर गावठी दारू आणि इतर साहित्य असा सुमारे तीन लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही ठिकाणचा मिळून एकूण पाच लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून घटनास्थळीच नष्ट करण्यात आला. या प्रकरणी पोलीस स्टेशन नांदगाव पेठ आणि गाडगेनगर येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम पासष्ट क फ ड अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे.